पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील योगेश किशन परमेश्वर या एकवीस वर्षीय तरुणाचा वेरूळ तीर्थकुंडात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याच्या मृत्यूनं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू आहे. या महिन्याच्या शनिवारी आणि सोमवारी या दोन दिवशी संपूर्ण मराठवाड्यातून भाविक वेरूळ येथे श्री घृष्णेश्वर मंदिरात ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. दर्शन झाल्यावर भाविक मंदिर परिसरात असलेल्या प्राचीन तीर्थकुंडात स्नानही करतात. याच ठिकाणी दर्शन करण्यासाठी पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील योगेश किशनराव परमेश्वर हा एकवीस वर्षीय तरुण मित्रांसोबत आला होता. दर्शन झाल्यानंतर तो कुंडात स्नान करण्यासाठी गेला. तिथे आंघोळ करत असताना अचानक त्याचा पाय घसरला आणि तो पाण्यात बुडाला. उपस्थित नागरिकांनी घटनेची माहिती खुलताबाद पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांच्या मदतीनं योगेशचा मृतदेह पाण्याबाहेर काढलाय. या प्रकरणी खुलताबाद पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.